ॲक्च्युली बघा, मी ही गोल्डन कलरची टिकली लावलेली आहे, पण ओळखायला काही येत नाही. व्हिडिओमध्ये तर अजिबात दिसतच नाही आहे, अशी तरी दिसतीये. सो म्हटलं चेंज करावं आणि आपली रेड कलरची लावावी, छान वाटेल. ही पण छान दिसतीये, पण ओळखायला येत नाही आहे, खास करून व्हिडिओमध्ये दिसत नाही आहे प्रॉपरली. त्यामुळे बघा आता मी चेंज करून घेते ही टिकली. आता दिसतीये बघा, व्हिडिओमध्ये सुद्धा दिसत आहे. तर बघा, हाय एव्हरीवन, मी विश्वानी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते अजून एका छानशा व्हिडिओमध्ये. तर बघा, आज आहे संडे आणि आता वाजलेले आहेत दहा. बघा दहा वाजलेले आहेत, दहाला पाच मिनिट कमी आहेत आणि आज सुट्टी आहे. संडे संडे असल्या तरी आज ह्यांना काही सुट्टी नाही आहे, हे गेलेले आहेत. आणि माझा स्वयंपाक इकडे झालेला आहे. बघा, बटाट्याची भाजी बनवली आहे, चपात्या बनवल्यात आणि इकडे छोले पण बॉईल केलेले आहेत. त्या उसळ बनवायची होती याची, त्यासाठी आता भूक लागलेली आहे. आता डायरेक्टली जेवण करणार आहे. आणि छोल्यांमध्ये ऑलरेडी मी मीठ ॲड केलेलं आहे बॉईल होताना, सो त्यामुळे आता फ्राय वगैरे करत बसणार नाही, कारण पेशन्स संपलेले आहेत. उशीर झाला ना उठायला, असाच पूर्ण म्हणजे नाश्त्याचा किंवा स्वयंपाकाचा पूर्ण खोळंबा होऊन बसतो. आणि आज नाश्ता केलेला नाही, डायरेक्टली जेवण बनवलेलं आहे. बघा, वेदांचं चालू होतं नाश्ता बनव किंवा काही, कारण ऑलरेडी उशीर झालेला होता, त्यामुळे मग नाश्ता स्किप केला आणि त्याचं पण जेवण झालेलं आहे. आता खाली गेलेला आहे तो जेवण करून खेळायला. तर बघा, जस्ट माझे काम आवरून वगैरे झालेले आहेत आणि आता मी वरती कपडे धुवायला गेले होते तेव्हा माझे मी पाय पण एकदम क्लीन करून आलेले आहे. आता नेल पेंट अप्लाय करायचा आहे मला. खूप दिवस झालं करेल करेल म्हणत होते, पण कामाच्या ह्याच्यामध्ये राहूनच जात होते, वेळ काही भेटत नव्हता. आणि कधी कधी असं वाटतं की यार आपण स्वतःला पण वेळ द्यायला पाहिजे, स्वतः पण स्वतःसुद्धा थोडंसं नीटनेटकेपणा दिसायला पाहिजे, पण तसं काही होत नाही आजकाल. तर वेदांची स्कूल वगैरे आहे त्यामुळे. सो म्हटलं चला आज थोडासा वेळ आहे तर nail paint at least nail paint तर अप्लाय करावं, बाकीचं राहू द्या. मला मेहंदी वगैरे असं काढायला छान वाटतं daily, पण असं सण वगैरे नसल्यावर सुद्धा छान वाटतं काढायला, कारण खूप छान फील होतं जेव्हा आपण मेहंदी वगैरे लावतो तेव्हा हात पण छान दिसतात उठून. पण आजकाल कसं होतंय, वेळच भेटत नाही ह्या सगळ्या गोष्टी करायला. कमीत कमी म्हटलं तर माझं हेच आहे, हेच करत असते मी, काय म्हणतात नेल पेंटच लावत असते, बाकी करणं माझ्याच्यानं काही होत नाही. आणि तेवढी मला आवड पण नाही आहे बाकी गोष्टी म्हणजे स्वतःसाठी करण्यासाठी, असं पार्लरला किंवा असं सारखं सारखं जाण्यासाठी असं मला आवड पण नाही आहे. फेशियल वगैरे फक्त केलं तर मग स्टेप कट करत असते आणि थ्रेडिंग याच्या व्यतिरिक्त मी काहीच करत नाही. सो चला आज अप्लाय करून घेतेच, हे वेळ आहे तोपर्यंत. वेदांत पण खाली खेळत आहे तोपर्यंत, नाही तर तो करू देत नाही आहे.
आणि बघा हा कलर लावत आहे मी. ॲक्च्युली कोणता कलर आहे मला पण माहीत नाही आहे, पिंक शेडच आहे कोणता तरी, पण एक्झॅक्टली नाव मला माहीत नाही याचं. मिस कॉस स्टुडिओ आहे याचं नाव. नवीन नवीन नेल पेंटचे कलर मी ट्राय करत असते. अगोदर मी फक्त आणि फक्त रेड कलरच यूज करत होते, पण आता तो खूप बोरिंग झालेला आहे, खूप ऑड आहे, सॉरी ऑड नाही, कॉमन झालेला आहे. काहीतरी ऑड वेगळं असं ट्राय केलं पाहिजे. सो बघा आता मी लास्ट टाईम हे घेतलेलं आहे आणि छान वाटतो हा पण कलर. फक्त मी पायांनाच अप्लाय करते, ले हातांना लावत नाही आहे, कारण स्वयंपाक वगैरे करताना हाताचं नेल पेंट जेवणामध्ये जाऊ शकतं, त्यासाठी मग नाही लावते मी हातांना. जर कधी सण वगैरे असेल तरच फक्त लेफ्ट हँडला लावते, नाहीतर बाकी नाही मग. आणि तर बघा फायनली लावून झालेला आहे. बघा हे नख माझं थोडंसं खराब झालेलं आहे, त्यामुळे हे असं दिसतंय. आणि ह्या पायांचे नेल्स जरा जास्त वाढलेले आहेत आणि याचे जरा कमी आहेत, सो त्यामुळे थोडासा फरक दिसतोय दोन्हीमध्ये, पण ठीक आहे. तर बघा आता वाजलेले आहेत साडेचार वाजलेले आहेत आणि आज आजचा दिवस एवढा मोठा गेलेला आहे, खूप बोर होत आहे. आणि हे ड्युटीला गेलेले असल्यामुळे आज संडे आहे अशी अजिबात फिलिंग आली नाही मला, तर खूप बोर झालेला आहे. कुठे बाहेर वगैरे थोडंफार जाऊन येतं हे असल्यावर, पण हे नाही, त्यामुळे कुठे जाता पण आलं नाही आणि काहीच नाही. वेदांचं खाली खेळणं चालू आहे. आणि बघा आता चहा वगैरे करायचा होता मला, पण चहा करण्यासाठी नेमकं आज दूध संपलेलं आहे. आता ह्यांना येताना सांगावं लागेल दूध घेऊन या म्हणून. तर बघा आणि आता इथून पुढे आज ब्लॉगमध्ये आता काही घडणार नाही असं एवढं स्पेशल दाखवण्यासारखं. ऑलरेडी स्वयंपाक मी दुपारीच बनवलेला आहे, हाफ डे घेऊन येणार होते ॲक्च्युली, हे पण आले नाहीत, मग मी स्वयंपाक बनवलेला तसा शिल्लक राहिलेला आहे. मे बी राईस करेल थोडासा आणि मग नंतर चहा आला आल्याच्या नंतरच चहा पण बनवायचा आहे. दूध येताना त्यांना घेऊन यायला सांगावं लागेल. सो चला आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आणि आजचा छोटूसा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंट करा, शेअर करा, लाईक करा आणि त्याचबरोबर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सो चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय अँड टेक केअर.